Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
दलदलीत अडकलेल्या वृद्धाला माणुसकी फौंडेशनकडून जीवदान,शहापूर खण परिसरातील घटना. शहापूर खण परिसरातील दलदलीत अडकलेल्या वृद्धाला माणुसकी फाउंडेशनच्या तत्परतेमुळे जीवदान मिळाले. जोखीम पत्करून फाउंडेशनच्या सदस्यांनी त्यांची सुखरूप सुटका केली. या घटनेमुळे माणुसकीचा खरा अर्थ सर्वांसमोर आला आहे. दलदलीत अडकलेल्या वृद्धाबाबत माहिती मिळताच फाउंडेशनच्या सदस्यांनी घटनास्थळी धाव घेतली. दलदल असल्याने इतर नागरिक पुढे येण्यास घाबरत होते, मात्र माणुसकी फाउंडेशनच्या सदस्यांनी न घाबरता पुढाकार घेत वृद्धाला बाहेर काढले. त्यानंतर त्यांना स्वच्छ करून तातडीने इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आले. विशेष म्हणजे दोन दिवसांपूर्वी ही व्यक्ती हरवल्याबाबत माणुसकी फाउंडेशनने सोशल मीडियावर पोस्ट व्हायरल केली होती. हीच व्यक्ती दलदलीत अडकल्याचे समजले. नातेवाईकांशी संपर्क साधून वृद्धांना सुखरूप सोपवण्यात आले. फाउंडेशनच्या या कार्याबद्दल सर्व स्तरातून कौतुक होत आहे. सदस्यांच्या चेहऱ्यावरही या कार्यामुळे समाधान झळकत होते. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.